ठीक आहे,
नमस्कार. महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेतले खूप महत्त्वाचं योगदान तमाशाला देणारे शाहीर रामहारी भाट, आणि मी त्यांना खरं तर तमाशातला कर्मयोगी असं म्हणतो. बापू, तुम्ही गेली कित्येक वर्ष तमाशा परंपरेमध्ये गण, गवळण, लावणी, बतावणी, वग आणि मुजरा या स्वरूपामध्ये सादरीकरण करता. त्यामध्ये बतावणीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. या बतावणीचा सगळा इतिहास तुम्ही मला यापूर्वी सांगितलेला आहे.
फार महत्वाचं.
तर आता तुम्ही काहीतरी बतावणी सादर करताय आणि मला आम्हाला एकोणीसशे ब्याण्णवची बतावणी आता आठवणार आहे. तर काय बतावणी तुमची आहे? चव्हाण सरांनी तुमच्या साथीला आहेत, बतावणी सुरू करा.
बापू बोला.
ठीक आहे, राम राम.
राम राम बापू. हा, काय विचार काय?
आता विचार एक आहे, आता आपण गणगवळण बंद झाली म्हणून राष्ट्रीय गण गणगवळण काढली,
हा हा, नियमाप्रमाणे आता काढली ती जुनी चालत नाही बापू आता.
नियमाप्रमाणे काढली, आता तुम्ही चालत नाही.
हम्म
तेव्हा आता मी तुम्हाला ज्या ज्या प्रश्न विचारीन त्या त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायची.
हा बर, होय होय,
आता तुम्ही महिला आहात म्हणतात, थोडक्यात महिला, डोक्यावर पाटे, आणि मी एक गावचा सदस्य, पुढारी किंवा मार्गदर्शन करणारा एक माणूस.
हा हा
तेव्हा आता तुम्हाला विचारतो,
हा, विचारा विचारा.
डोक्यावर पाटी आहे,
डोक्यात मोठी पाठी आहे, फळ आहे फळ.
त्या पाटीत काय आहे? फळं.
हम्म
शाबास. बर, ही फळं तुम्ही तुमच्या शेतात पिकवता का मार्केटला खरेदी करता?
आहो आहो बापू, आम्हाला शेत कुठलं, आम्ही आहे भूमिहीन.
बर,
आम्हाला शेतात काही नाही, शेतात आम्ही दुसऱ्याच्या जातो राबतो. आणि ही जी फळं आणली ती ते मार्केटवरून आणली ती बापू.
ही मार्केटहून आणलेली फळं खेडोपाडी हिंडून विकायची.
आणि हा हम्म
बर, फळं विकून झाली की शिल्लक राहिलेला जो पैसा आहे तुम्ही मोजून त्याचा खर्च भागून शिल्लक राहिलेला पैसा जो आहे तो पैसा तुम्ही काय करता?
नवऱ्याच्या मदतीने सरळ थेट बँकेत घुसते आणि बँकेत खातं दोघांच्या नावावर केलेलं आहे, कंबाईन खातं.
हा, म्हणजे कंबाईन खातं. शाबास, याला संसाराची.
आणि मग ते पैसे आम्ही त्या बँकेमध्ये ठेवतो.
हा बर, हा बँकेत ठेवलेला पैसा तुम्ही पुढे उपयोगाला कशाला आणता?
बापू काय सांगू, आमचं दुर्दैव. अहो आम्हाला बारा पोरं आणि त्यात सात सहा पोरी.
अरे बापरे. हा, आणि सहा पोरं.
हा सहा पोरं, सहा पोरी. काय करायचं, फार मोठा प्रश्न.
आता मुलींची लग्न म्हटल्यानंतर हुंड्याचा प्रश्न आडवा येणार, होय का नाही?
त्याच्यासाठी जी बँकेत पैसे ठेवलेत
माझ्या माझ्या सांगण्याप्रमाणे हुंडा द्यायचा नाही, हुंडा द्यायचाही नाही, नाही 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 ते सोडून द्यायचं नाही.
ते कसं काय? आणि पोरीला त्रास झाला तर
त्यासाठी आपण पुढाकार घ्यायचा. आता एवढं बारा मुलं होईपर्यंत सरकारनं काढलेला कायदा तुमच्या लक्षात किंवा कोणा कानावर तरी आला का नाही?
आम्ही अडाणी, आम्हाला काय माहित आहे हो?
सरकारने प्रथमचा कायदा काढलेला लाल त्रिकोणाचा, तीन मुलाच्या वर काय भानगड करायची नाही.
हा
नंबर दोनचा कायदा हम दो हमारे दो, दोन मुलांच्या वर काय भानगड करायची नाही. नंबर तीनचा कायदा हम दो हमारे एक, म्हणजे दोन नवरा बायको एक मुल असावं तर तो संसार सुखी होतो.
हम्म आता बापू तुम्ही ही आता सांगितलं हो, या तिचे झालं मागणं हसू आलं, काय उपयोग आहे?
<laughs> बरोबर आहे, पण आता मी सांगतो तसं वागा.
हा बोला बोला.
सूर लागले बघा दुसरं, ती दोन बरोबर धरायचं, डोळं खाली
दोन चार सोडला तिथेच आहे.
वाढला. कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे. कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे.
कुटुंब
कुटुंब कल्याण
कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे. कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज कुटुंब कल्याण झाले पाहिजे.
हुंडाबंदी जगभर गाजे, आज कुटुंब कल्याण झालं पाहिजे. हुंडाबंदी जगभर गाजे, कुटुंब कल्याण जगभर गाजे. बंद करा.
बर, हा
बोला बापू.
लाल त्रिकोण गेली विसरून, पोर झाली एका डग्यानात, सहा पोरी उपवर वयानं, आग पोटाची धरती दाबून, सावरा याला हे जीवन माझे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे. सावरा याला हे जीवन माझे, आज हुंडाबंदी झाली.
आज हुंडाबंदी झाली पाहिजे, आज
कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज
आज हुंडाबंदी झाली पाहिजे, कुटुंब कल्याण जगभर गाजे.
तीन पेक्षा दोन अंक लहान, आम्ही दोन आणि आमची दोनच, गाडा संसाराचा चाक जोडूनच, चल सखे ओढू जो मानत, चल सखे ओढू जो मानत, हुंडा न घेणारे पाहुणे माझे, आज हुंडा बंदी जा पाहिजे.
हा
हुंडा न घेणारे पाहुणे आज हुंडा बंदी झाली पाहिजे.
बापू बोला.
विनंती माझी श्रीमंत बापाना, स्थळ पाहून द्यावे मुलीनाथ.
वा वा
मुलगा जरी गरीब असेना, हुंडाबंदीची आठवून कल्पना, लग्न करून बनवूया राजे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे. लग्न करून बनवूया राजे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे.
झाली पाहिजे, आज हुंडाबंदी झाली
सोडायची.
बोला बापू पुढं.
जरी शिकली असेल आपली बहीण, गरीब मुलग्याला ती देऊन करू सुखी त्यांचे जीवन, गरिबी हटावचे हे धोरण, जरा विचाराने चालवूया भेजे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे. जरा विचाराने चालवूया भेजे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे. कुटुंब कल्याण
गाजे आज हुंडा बंदी झाली पाहिजे.
आज हुंडा
कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे. कुटुंब कल्याण जगभर गाजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे.
सोडा.
बापू बोला.
शाहीर रामहरी शिवबंधुनाथ, जनसेवे लागो माझे मनात. शाहीर रामहरी शिवबंधुनाथ, जनसेवे लागो माझे मनात. मानस पुत्र बीडी चव्हाणत, जनसेवेचे बांधून कंकणात. मानस पुत्र बीडी चव्हाणत, जनसेवेचे बांधून कंकणात. पेडगाव आहे आमचे मौजे, आज हुंडाबंदी. पेडगाव आहे आमचे मौजे, आज हुंडाबंदी झाली पाहिजे.
पेडगाव आहे आमचं मौजे, आज हुंडा बंदी झाली पाहिजे. आज हुंडा बंदी झाली पाहिजे. आज हुंडा बंदी झाली पाहिजे. बापू बोला.
इथून पुढून मला विचारल्याशिवाय मुलींची लग्न ठरवायची नाही.
हा,
हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायचा नाही, हा नियम लक्षात ठेवायचा.
अगदी बरोबर बापू.
आणि दोन कोण हुंडा घेत असाल, हळूच शासनाला कळवायचं, सरळ त्यांचा हुंडा तुरुंगात जातो.
हा, बसू देत खाली पुढं.
हा हा
हम्म हम्म तसंच करू. आता माझ्या लक्षात आलं, या या आयडिया आपण करू.
करू.
बरं झालं.